आता या केंद्र सरकारनं तर जातनिहाय गणना करायचा निर्णय घेतलाय तो अगोदर महाराष्ट्रानं सुद्धा लवकरात लवकर एकदा हिशोबच करून टाकावा हे भांडण नको आणि भांडण लावणार आता मुळीच नको की आपण जी मागणी केली सुरुवात मिळवून झाली आहे उभ्या महाराष्ट्रात आता या केंद्र सरकारनं तर निहाय गणना करायचा निर्णय घेतलाय पण करत असताना महाराष्ट्रानं त्याच्या अगोदर राज्याला सुद्धा करता येतो तो अगोदर महाराष्ट्रानं सुद्धा लवकरात लवकर एकदा हिशोबच करून टाकावा जे एवढा तेवढा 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 पुन्हा भांडण नको आणि भांडण आता मुळीच नको yeah! म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे अनेक जण मराठा आरक्षणाच्या साठी स्वतःच जीव दिला त्याला शासनाने मदत केली नोकरी दिली या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं म्हणून अनेक जणांनी या ठिकाणी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं त्या बलिदानाला मोल नाही पण भुजबळ साहेब आपण आमचे नेते आहात आपल्याला सरकारला सांगावं लागेल की ओबीसीच्या आरक्षणासाठी ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिला आत्महत्या केली त्यांना सुद्धा पंचवीस लाख रुपयाची मदत आणि नोकरी शासनाने दिली पाहिजे म्हणून आज आपण सर्वजण एक झालात आपल्या येलगार मागच्या पोस्टरवर एक फोटो आहे कसलाय कसा आहे काय ही निस्ती मोठा ही वाजवा मोठा सगळ्यांनी वर करा खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मी देशाचे ओबीसीचे नेते महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय भुजबळ साहेबांना विनंती करतो की या यगाव मोबाईलचा टॉर्बर मोबाईल काढा आणि सगळ्यांनी टॉर्च करावं सगळ्यांनी आपापलं सगळ्यांनी मोबाईल